कोल्हापूर लोकसभेला डावसुद्धा आखला आहे. डावातील एक्का महाविकास आघाडीकडे असेल. महायुतीमध्ये सगळं अलबेल नसल्याचा दावाही satej patil यांनी केला. कोल्हापूर लोकसभेची जागा कोणाकडे जाणार हा महाविकास आघाडीमधील सस्पेन्स कायम असताना कोल्हापूर congress जिल्हाध्यक्ष आमदार satej patil यांनी सूचक वक्तव्य केलं आहे. satej patil यांनी कोल्हापूर लोकसभेबाबत महाविकास आघाडीचे पत्ते पिसले असल्याचे म्हटले आहे. satej patil म्हणाले की, कोल्हापूर लोकसभेला डावसुद्धा आखला आहे. डावातील एक्का महाविकास आघाडीकडे असेल. महायुतीमध्ये सगळं अलबेल नसल्याचा दावाही त्यांनी केला आहे. दरम्यान शासकीय योजनांसाठी जमा केलेला डाटा खाजगी कॉल सेंटर आणि विशिष्ट पक्षाकडे कसा, असा गंभीर आरोप पाटील यांनी भाजपवर केला आहे. त्यांनी सांगितले की, संबंधित पक्षाकडून निवडणुकीच्या प्रचारासाठी डाटाचा वापर केला जात आहे. मी याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे. निवडणूक आयोगाने कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. PM किसान, उज्ज्वला गॅस अशा योजनांच्या माहितीसाठी खाजगी कॉल सेंटरमधून नागरिकांना फोन येत असल्याचा दावा पाटील यांनी केला आहे. तर दुसरीकडे शिंदे गटात झालेल्या धक्काबुक्कीवर satej patil यांनी टीका केली. महाराष्ट्राच्या इतिहासात यापूर्वी कधी हाणामारीच्या घटना घडलेल्या नाहीत. सत्ताधारी आमदारांमध्ये हाणामारीचा प्रकार पहिल्यांदाच घडला आहे. विधिमंडळातील महत्त्वाच्या ठिकाणचे CCTV उपलब्ध नाहीत हे वाईट असल्याचे ते म्हणाले. सुरक्षेच्या दृष्टीने असा प्रकार विधिमंडळात घडत असेल तर यापेक्षा वाईट गोष्ट नसल्याचे ते म्हणाले. उद्या चुकीची घटना घडली तर त्याचे CCTV मिळणार का, अशी विचारणा देखील त्यांनी केली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या अमानुष मारहाणीवर ते म्हणाले की, लोकप्रतिनिधी कायदा हातात घेत आहेत. कारवाई होत नसल्यानेच त्यांचे धाडस वाढले आहे. संरक्षण असल्याचा समज हा लोकशाहीला घातक आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आणि बिघडली असल्याचा आरोप त्यांनी केला. तर दुसरीकडे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी kolhapur lok sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीने एकमताने करवीर संस्थानचे श्रीमंत chhatrapati shahu maharaj यांच्या नावावर महाविकास आघाडीने जवळपास शिक्कामोर्तब केलं आहे. याबाबतचे स्पष्ट संकेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी दिले आहेत. कोल्हापूरची जागा शाहू महाराजांसाठी आम्ही ठेवली आहे. ते कोणत्या चिन्हावरती लढतील हे आत्ताच मी सांगणार नाही, असे स्पष्टपणे nana patole यांनी म्हटले होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, kolhapur lok sabha मतदारसंघातून महाविकास आघाडी व महायुती यापैकी बाजी कोण मारेल? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.